नागपूरच्या बाबा बुधाजी नगर परिसरातील 25 नोव्हेंबरला घडलेल्या मोपेड चोरी प्रकरणी सीसीटीव्हीच्या मदतीने पोलिसांनी थरारक उकल केली आहे. फुटेजच्या आधारे पोलिसांनी लष्करीबाग परिसरातून तीन नाबालिग मुलांना चोरीच्या दुचाकीवर फिरताना पकडले. चौकशीत धक्कादायक उघड झाले की तिघेही दहावीत शिकणारे मित्र असून आर्थिक तंगी आणि मजेसाठी त्यांनी चोरीचे मार्ग अवलंबल्याचे कबुली दिली. पंचपावली आणि जरीपटका परिसरातून एकूण 5 दुचाकी चोरी केल्याचे त्यांनी मान्य केले. त्यांच्या निशानदेहीवर पोलिसांनी सुमारे 3,30,000 रुपयांच्या पाचही दुचाकी जप्त केल्या. या कारवाईनंतर परिसरातील वाहन चोरी मालिकेला आळा बसण्याची शक्यता असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
त्याच्यामध्ये जे आमचं पथक गस्तीवर असताना त्यांना काही संशयित मुलं मिळाली जे की नाबालिक आहेत आणि त्यांच्याकडनं चौकशी केल्यानंतर हे मिळाले की पैशासाठी हे मोटरसायकल चोरी करतात. त्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडनं जवळपास 4 मोटरसायकल रिकव्हरी झालेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने पुढचा तपास चालू आहे. हे कुठेतरी लहान मुलांचं शौक पूर्ण करण्यासाठी व पैशाच्या लालचेपुढे ह्या चोऱ्या केलेल्या आहेत. इतर पोलीस स्टेशनला पण त्या अनुषंगाने काही चोऱ्या केलेल्या आहेत का, त्याच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे. याच्यामध्ये 4 मोटरसायकल मिळाल्या, जवळपास 2 लाखाचा हा मुद्देमाल आहे. काही गुन्ह्यात वापरलेले पण याच्यामध्ये मोटरसायकल आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे चौकशी करून पुढील जे काही त्यांच्याकडे अजून मुद्देमाल असेल किंवा इतर गुन्ह्यात सहभागी असेल तर निश्चितच आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करू. याच्यामध्ये संपूर्ण कारवाई हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाचपावली तसेच त्यांचे सेकंड PI, त्यांचे DB in-charge आणि DB staff यांनी हे कारवाई केलेली आहे. निश्चितच याच्यामध्ये जे या ठिकाणी हे गाडी विकली जातात त्यांना सुद्धा या ठिकाणी आरोपी केलं जाईल, बनवलं जाईल आणि ह्यांच्या त्या मिळणाऱ्या पैशातून हे काय करत होते, कोणत्या प्रकारे यांना नशेपाणी किंवा इतर काय छंद होते का, त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.
सर,
त्यामध्ये जे काय प्राथमिकदृष्ट्या आमच्या निदर्शनास आलेले आहे, पैशाच्या हवेसापोटी किंवा व्यसनाच्या हवेसापोटी ह्या चोऱ्या केलेल्या आहेत आणि त्यांचे जर बॅकग्राऊंड बघितलं तर कुणाला आई नाही आहे, कुणाला वडील नाही किंवा कुणाला पालक नाही आहेत, अशीही मुलं आहेत. त्याच्यामुळं या संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे की अशी जर मुलं आपल्याला दिसत असतील, माहीत असतील की हे गुन्हे करतात, नाबालिक आहेत, त्यांनी कृपया CWC किंवा पोलिसांना कॉन्टॅक्ट करावा.